कराड पाटण, पाटणच्या महिला किती आल्या मला जरा कळू द्या. पाटणच्या महिला बघा, जर अशा घाबरत राहिल्या तर कसं होणार आहे आपलं? पाटणच्या महिलांना की परदेशी दम टाकला की रश्मी नागराजे मॅडम आपल्याकडे एवढे आहे आणि तुम्ही जाऊ नका. अरे ह्याची सगळ्यांनी आपला बागुल बुवा केलेला आहे. हो ताई, ऐका, आता ह्या प्रशासनानं, वरती प्रशासन आपल्या वरची लोक आपल्या त्रास देत नाही, पण ज्या खाली परवेशिका ज्या काम करतात त्या परवेशिका आपल्याला त्रास देत आहेत. पण एक बारी घाबरली तर त्या दुसऱ्याचा फायदा घेतात, बरोबर? आज मान, खटाव, फलटण, महाबळेश्वर, जावली इथे दहशत का नाही? फक्त कराड आणि पाटणमध्ये दहशत आहे. जरा खटावच्या महिला किती आल्यात मला हात वर करता का? खटाव.
आंदोलनं करू, मोर्चे करू, त्यावेळेस फक्त आणि फक्त मानधन आम्हाला 1000 2000 रुपये हे शासन वाढवत असतं. आमची एवढीच एक मागणी आहे की आम्हाला जर मानधनाऐवजी शासनाने वेतन दिलं तर खूप चांगलं होईल. आज रिटायरमेंटला महिला आलेल्या आहेत, 30-30 वर्ष झालं आमचा शासनाशी संघर्ष चालला आहे की आमच्या महिलांना मासिक पेन्शन ही मिळालीच पाहिजे. आणि गुजरातसारख्या राज्यांनी जर महिलांना ग्रॅज्युएटी आणि चतुर्थ श्रेणीचा दर्जा अंगणवाडी सेविकेंना, ते पण एक आज आपल्या भारत देशातलंच राज्य आहे, तिथं जर शासन देत असेल तर आम्ही पण महाराष्ट्राच्या सर्व अंगणवाडी सेविका आहोत. आणि आमचे लाडके भाऊ जे आहे आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना खूप लाडक्या बहिणींचा कळवळा आहे, तर त्यांनी आमचा अंगणवाडी सेविकेंचा पण कळवळा केला पाहिजे. आज कितीतरी वर्ष झालं, आज आम्ही सारखा संघर्ष संघर्ष केल्याशिवाय आम्हाला एक रुपयाही मानधन कधी शासनाने वाढवलेलं नाहीये. कारण का ज्यावेळेस रस्त्यावर उतरतो त्याच वेळेस शासनाला कळतं की अंगणवाडी सेविकेंना भूक लागली आहे म्हणून. अरे पण सर्व काम जोपर्यंत आमची सेविका जर फॉर्मच भरला नसता तर आज तुमची लाडकी बहीण योजना ही सक्सेसफुल झालीच नसती, कारण का जिथं तिथं प्रत्येक ठिकाणी अंगणवाडी सेविकांवरती कामाचा बोजा टाकताय आणि त्यांना मानधन वाढ द्यायची म्हटलं की शासन 10 वेळेस विचार करायला लावतं आणि विचार करतंय. आज 10 डिसेंबर 2024मध्ये ज्यावेळेस 2 महिन्याचा संप केला, त्या संप काळातील मानधन कपात केलं सर्व अंगणवाडी सेविकेंचं, मदतनीसांचं, ते मानधन तर दिलंच नाही, पण तिथून पुढं फक्त 3,000 रुपयाची मानधन वाढ दिली शासनाने. आणि जे 2,000 रुपये 15,000 जाहीर केलं, 15,000 रुपये वाढ, 15,000 रुपये वाढ, पण देताना प्रत्यक्ष फक्त 3,000 रुपये वाढवले आणि जे 2,000 रुपये त्यांनी प्रोत्साहनपर भत्ता देणार आहेत ते अजूनही महिलांना दिलेला नाही. तर तो 2,000 सुद्धा भत्ता आमच्या मानधनामध्ये यावा एवढीच आमची अपेक्षा आहे सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंची.
की हे अंगणवाडी ताईंकडे लाडक्या बहिणींचे जे फॉर्म भरलेले आहेत त्याची छाननी करायची, हे काम अंगणवाडी ताईंकडे येतं. मी आज माझ्या सर्व भगिनी समवेत सांगते की हे काम आम्ही करणार नाही. जर हे काम आमच्या जर माथी लादलं तर आम्ही आमरण उपोषण करू. त्यामुळे हे काम प्रशासनानं आणि शासनानं अंगणवाडी ताईंच्या माथी लादू नये. ई पीक पाहणी आणि अंगणवाडी ह्या लाडक्या बहीण योजनेची छाननी हे दोन्ही कामं त्याच्यावर आम्ही बहिष्कार टाकतोय आणि मातृत्व वंदन योजना या तीन कामावरती आमचा पूर्णपणे बहिष्कार आहे. ही कामं आमच्यावरती लादू नये.
लादली तरी आपण ते
अंगणवाडी ताईंकडे लाडक्या बहिणींचे जे फॉर्म भरलेले आहेत त्याची छाननी करायची, हे काम अंगणवाडी ताईंकडे येतं. मी आज माझ्या सर्व भगिनी समवेत सांगते की हे काम आम्ही करणार नाही. जर हे काम आमच्या जर माथी लादलं तर आम्ही आमरण उपोषण करू. त्यामुळे हे काम प्रशासनानं आणि शासनानं अंगणवाडी ताईंच्या माथी लादू नये. ई पीक पाहणी आणि अंगणवाडी ह्या लाडक्या बहीण योजनेची छाननी हे दोन्ही कामं त्याच्यावर आम्ही बहिष्कार टाकतोय आणि मातृत्व वंदन योजना या तीन कामावरती आमचा पूर्णपणे बहिष्कार आहे.
मातृत्व वंदन योजना.
ही कामं आमच्यावरती लागू नये.